उद्घाटन होत आहे, बाळासाहेबांची जयंती आहे, या निमित्त या शाखांचं उद्घाटन होत आहे, कसं पाहता याकडे?
आज आमच्या सगळ्यांच्या आयुष्यामधला सगळ्यात मोठा सण आहे. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त जे आहे या तीन तीन शाखेंचं जे आहे ते या ठिकाणी लोकार्पण जे आहे ते उद्घाटन लोकांसाठी या ठिकाणी होतं आहे आणि मोठ्या संख्येमध्ये जे आहेत हे लोक या ठिकाणी उपस्थित होते. मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे हे शिंदे साहेबांना जो आहे लोकांचा सहभाग असेल, लोकांचं सहकार्य असेल, शिंदे साहेबांवरचा विश्वास असेल, हा दिवसेंदिवस जो आहे तो वाढत चाललेला आहे.
एकीकडे या जयंतीनिमित्त कार्यक्रम शाखांचं उद्घाटन होतं, दुसरीकडे नाशिकमध्ये सभा चालू आहे, तिथे देखील एकनाथ शिंदेंना टीका झाली, देश लुटला जातोय, तुम्ही सोबत आहात त्यांच्या.
अरे मला वाटतं की आता यांना टीकेशिवाय टोमण्यांशिवाय दुसरं काही आता उरलेलं नाही, काम आम्ही ठेवलेलं नाही. तर म्हणून काल जो आनंद पूर्ण देशाने साजरा केला त्या आनंदामध्येही सहभागी होता यांना आलं नाही, अशी परिस्थिती यांची जी आहे ती काँग्रेसने त्यांची जी आहे ती करून ठेवलेली आहे या ठिकाणी. तर मला वाटतं आता टीका टोमणे हे जे आता जुना झालेला विषय आहे, 1.5 वर्ष तेच चालू आहे, तेच ऐकतायत लोकं.
नाशिकमध्ये बोलताना संजय राऊतांनी उद्धव ठाकरेंची तुलना जी आहे ती श्रीरामाशी केलेली आहे, संयमी असं त्यांना म्हटले.
तर मला वाटतं हे लोकं ठरवतील.
एक पत्र व्हायरल झालं निवडणूक आयोगाचं लोकसभा निवडणुकीचं, आणि त्यावरून खूप चर्चा रंगल्या लोकसभा निवडणुकीच्या, ते पत्र पण पुन्हा घेण्यात आलेलं आहे. या संदर्भात एक पत्र आलेलं होतं आणि त्याच्यामुळे
मी नाही पाहिलं ते पत्र, माहिती घेऊन सांगतो मी, मला माहिती नाही.
गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये देखील आता निवडणूक केंद्र तयार करण्याची जी आहे ती तयारी आयोगाने केलेली आहे, कारण शहरी भागांमध्ये मोठ्या प्रमाणात आता लोकसंख्या वाढ झालेली आहे, त्यामुळे अशी केंद्र निर्माण कितपत फायदा होईल आणि कसं पाहता?
नाही, नक्कीच लोकांना जे आहे कमीत कमी त्रास जो आहे तो निवडणुकीमध्ये मतदान केंद्रावरती जाण्यासाठी झाला पाहिजे आणि लोकांना जे आहे लगेचच जे आहे ते त्या ठिकाणी जिथे राहतात, मोठे मोठे गृहसंकुलं असतात, तर त्याच ठिकाणी जर मतदान केंद्र असेल तर लोकांनाही जे आहे ते सोयीचं त्या ठिकाणी होईल.
एकीकडे खिचडी घोटाळ्याची चौकशी सुरू असताना
PM care फंडाची
हां,
विरोधकांकडून आरोप केला जातोय की PM care फंडाची देखील
कसली कसली
PM केअर कॅम्प
खिचडी घोटाळा, आता PM care फंडाची देखील चौकशी झाली पाहिजे.
आता बघा, जेव्हा लोकांना आपल्याला मदत करायची होती, कोविड काळामध्ये लोकांसाठी जे आहे रस्त्यावरती उतरलं पाहिजे होतं, लोकांसाठी जे आहे ती कामं केली पाहिजे होती, लोकांसाठी चांगले निर्णय घेतले पाहिजे होते, त्या काळात जे हे घरात बसले आणि ह्यांनी ज्यांना बाहेर सोडलं होतं ते लोकांची सेवा न करता त्या ठिकाणी पूर्ण प्रयोजन करून जे आहे हे कशामध्ये कुठल्या गोष्टीमध्ये कशा प्रकारे आपण घोटाळा करू शकतो, खिचडी पण सोडली नाही, बॉडी बॅग्स पण सोडल्या नाही, ते कोविडचे केंद्र पण सोडले नाही, अशा परिस्थितीमध्ये जे आहे हे रॅकेट बनवून यांनी त्या ठिकाणी पूर्ण प्रोव्हिजन केलं की कशामधून पैसे येतील आणि तेही आपल्या बँक अकाउंट्समध्ये जे आहे ते पैसे त्यांनी ट्रान्सफर करून घेतलं. म्हणजे याच्यापेक्षा जे आहे दुर्भाग्य जे आहे महाराष्ट्राचं आणि मुंबईचं काय असू शकतं.
इंडिया
आणि आज त्यांचे लोकं जे आहेत हे जवळचे लोकं आज जेलमध्ये गेल्यानंतर जे आहे हे त्यांना ते त्या ठिकाणी डिफेंड करण्याचं काम करतात, त्या ठिकाणी त्यांना पेट्रियट म्हणून लिहितात, देशभक्त म्हणून लिहितात. त्यांना देशभक्तीची व्याख्या तरी माहिती आहे का? जेव्हा वझे अटक झाली होती वझेला, तेव्हा देखील हे वझेच्या सपोर्टमध्ये आले होते. ज्या वझेंनी जे आहे हे उद्योगाच्या घराच्या खाली जे आहे हे बॉम्ब स्फोट जे आहे ते त्या ठिकाणी लावले होते. तर हे ह्या लोकांचीच जे आहे ह्या मला वाटतं बरोबरी आणि त्यांनाच सपोर्ट करण्याचं काम जे आहे ते इतके वर्ष हे लोकं करतायत. आणि आज आपला जवळचा माणूस जो आहे कुठे या सगळ्या सोया ज्या आहेत त्या आपल्यापर्यंत येऊ नये ह्याच्यासाठी जो आहे तो हा थैथयाट चालू आहे यांचा.
सूरज चव्हाण ज्या कंपनीच्या माध्यमातून खिचडी पुरवत होते त्या कंपनीचा संचालक आता शिंदे गटामध्ये आहे असा विरोधक.
कोणी असेल, संचालक असेल, पुरवठादार असेल, कोणी असेल, ज्या ज्या गोष्टी एन्क्वायरीमध्ये निघतील त्या सगळ्यांवरती ज्या आहेत त्या कारवाई होतील.
लोकसभा निवडणुका तोंडावर असताना देखील अजून म्हणजे महाविकास आघाडीच्या जागा वाटपांचाच तिढा अजून सुटलेला दिसत नाहीये. वंचित म्हणते 12 12 12 असे चार पक्ष मिळून तिकीट वाटप करा. शिवसेना ठाकरे.
बघा, हे लोकांसाठी किंवा देशासाठी एकत्र आलेले नाही आहेत किंवा महाराष्ट्रासाठी एकत्र आलेले नाही आहेत. हे सत्तेच्या लालसेपोटी जे आहेत हे मला काय मिळेल हा दृष्टिकोन समोर ठेवून जे आहेत हे त्या ठिकाणी आलेले आहेत. आज लोक कोणाबरोबर आहेत काल तुम्ही पाहिलं असेल. आज जे कोणालाच जमलं नाही ते या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांना जमलं. 500 वर्षानंतर 500 वर्ष वाट बघायला लागली आपल्याला मंदिरासाठी. ते मंदिर उभं करण्याचं काम जे आहे हे नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी केलं. आणि काल आपण पाहिलं असेल की लोकं जी आहेत ही कोणाबरोबर उभे आहेत, कोण काम करतंय आणि कोणाला सपोर्ट जो आहे तो लोकांचा आहे. आणि आता हे जे आहे हे किती पण त्यांनी आघाड्या केल्या, काही केलं तर ते यांचं चालूच राहील, पण लोकांचा जो सपोर्ट आहे हा नरेंद्र मोदी साहेबांबरोबर असणार आहे. येणाऱ्या निवडणुका ज्या आहेत हे पूर्ण बहुमताने जे आहे ते आम्ही त्या ठिकाणी जिंकू.
आजच्या भाषणामध्ये मोदींनंतर दुसरा चेहरा नाही भाजपकडे असं देखील ते म्हणतात, म्हणून रामाचा हात पकडावा लागतोय.
तर मोदी चेहरा आहे ना,
त्याच्यानंतर भाजपकडे दुसरा चेहरा नाही.
त्याच्यानंतर शोधायची काय गरज आहे? आज मोदी साहेबांनी जे 10 वर्ष काम केलेलं आहे, आज कोणीच विचार केला नव्हता एवढं इन्फ्रास्ट्रक्चरचं काम असेल, तळागाळातील लोकांना न्याय देण्याचं काम असेल, उज्ज्वला गॅस योजना असेल, लोकांना शौचालय असतील, लोकांना शेतकऱ्यांना मदत असेल, या सगळ्या गोष्टी कोणी केल्या? या सगळ्या गोष्टी या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी केल्या. तर आज त्यांचा चेहरा घेऊन जे आहे ते निवडणुका ज्या येणाऱ्या 2024 ज्या आहेत ते आम्ही सगळे लोक जे आहोत त्या ठिकाणी लढणार आहोत. ह्यांच्याकडे कोण चेहरा आहे? ह्यांच्याकडे 10 रावणाकडे, आता यांच्यापेक्षा त्याच्यापेक्षा जास्त यांच्याकडे आहेत. आता यांना चूज करायला खूप डिफिकल्ट जाणार आहे.